Karjat police Thane हद्दीत कडावजवळील सावळे ग्रामपंचायत हद्दीमधील धुळेवाडी गावाच्या बाजूला बाटलीबंद पाणी बनवणारी कंपनी आहे. या कंपनीचे तीन मालक असून ते सर्व मुंबईमधील राहणारे आहेत. कंपनीत धुळेवाडी येथील एक विधवा महिला घर खर्च चालावा म्हणून नोकरी करत होती. सदर महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन कंपनीचे तीन मालक तसेच मॅनेजर आणि समोरच्या बंगल्यातील केअरटेकरने जानेवारी दोन हजार बावीस पासून नोव्हेंबर दोन हजार बावीस पर्यंत सामूहिक बलात्कार केल्याचा प्रकार घडला आहे. महिलेला रात्री अपरात्री बोलावून वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन तिच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन बलात्कार करण्यात आला. त्यामुळे सदर विधवा महिला सात महिन्यांची गरोदर राहिली असून महिलेने कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कर्जत पोलिसांनी कंपनीचे तीन मालक, मॅनेजर आणि केअरटेकर अशा पाच जणांविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक के डी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन मालक आणि समोरच्या बंगल्यातील केअरटेकर अशा तिघांना अटक केली असून एक मालक आणि मॅनेजर हे दोघे फरार आहेत. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.